तर चला बरं ना, आजपासून आपण काहीतरी नवीन करू. तर हाय मित्रा हो, तर चला आजपासून काहीतरी नवीन सुरुवात करून बघूयात आपण, कसा काय तर जमल का नाही तर बघू बरं. तर चला बरं जाऊयात आता आपण किचनमध्ये. पहिला काय बायको करते तर काय तर करायची लागले इकडं. बाबा बाय ना तुम्हाला पहिला हाय करायला लागली, बघितल्या बघितल्या कॅमेरा बघला का लगेच हायच ना. काय कारलीसारखी कापायला लागले, मस्त अशी कापते जशी का टायर आहे. बाबा बाबा एक नंबर, गोल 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 गोल. एवढी भारी तर माना पण नाही कापतायत कधी, तर कशी काय कापते काय माहीत. तर सवय असेल तिला म्हणून नाही एवढी रागा रागात कापायला लागले. माझ्याकडे तर बघ पण नाही, काय कराय काय माहीत, नाही बघत. तर कारली मन लावून ना इकडं पहा कसा बाबा बाबा गाडीवर तर घोडा चढला आहे, कसा काय काय माहीत, थकली मट म्हणून तो घोडा ना घोडा ना गाडी पाहता पाहता झाली पण सोनालीची कारली कापून एक नंबर. तर अजून तर कापतेच, मराठा कापून झाली ना रग कापून झाली पण ना. आता काय कारल्याला होलसारखं पाडायला लावलं, काय कराय ग. तर विचारला तर सांगा का सांगा असा त्या करायला लागत, या तर मी पहिल्यांदाच पाहत आहे, काय कराय काय माहीत. तर पहा बरं ना आपला मराठी ना आदिवासीचा कसा मेल भा भाषण आहे. इकडं पहा मायरा तिकडं नाही तर गाडी सायकल असा खाली खाली पडून राहिला आहे ना, सायकल तर सायकल ना खुर्ची पण खालीच. बाबा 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 बाबा. तर सांगा बरं कसा व्हिडिओ मराठी ना आदिवासीचा मिक्स तुम्हाला आवडला का नाही मित्र हो. ना गाड्या पाहून झाला ना आता चालू बरं परत तिकडे काय सोनाली करत आहे तर ना पहा आलू तर कोडक भारी होल पाडून ठेवलं. बाबा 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 बाई काय सांगू आता याला, एवढा तर खतरनाक साफ केल्यात असा तर मला पण नाही माहीत होता काशी साफ करायची, पण ही तर मी पहिल्यांदाच पद्धत पहा मित्र हो. तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये कारली कशी साफ करायची. आम्ही जास्त खाऊ नाही तर जास्ती माहीत पण नाही, तर सोनाली तर कधी खात पण नाही, तिला माहीत नाही, तर असं तिने साफ करायला लावले आहेत. मी तिला सांगून पाहिला काशी नाही करायची, पण माझा तर ऐकलाच नाही ना. आता पहा मीठ टाकला ना लावली कुच करायला, कुचूक कुचूक कशी आवाज येतो, किच कुच कुच आवाज येतो मित्र हो. तर पहा बरं कसा, तर कुच करून घेतली का सांगा कडूपणा जाय, तर कडूपणा घालवायला कुच करायला लावली. तर पहा इकडं कारल्याची काली डाल म्हणजे उडदाची डाल पण मस्त लागते, तर ती पण आता करायला लावली आहे सोनालीनी. तर पहा बरं कशी करत आहे ना. इकडं पहा कारली तर कुच करून पण झाली ना, एक साईडला रस ना एक साईडला कारली, तर फारसा भारी रस दिसत ना. इकडं पहा सोनालीनी डाल हो ठेवली, बाबा बाबा फारशी भारी दिसत. मित्र हो काली डाली उडदाची डालीला फोडणी दिया नाही लाग तरीच भारी लाग ना. इकडे पहा कारली कुच करून पण आपली झाली ना. इकडं तर फारसा बेस्ट डब्बा बाबा बाबा सोनालीने कधी घेतला चांगला पण नाही, वेगवेगळा सगळा ठेवायला मसाला मीठ मसाला हळद सगळा वा. तर आता काही मसाला वगैरे वरूनच टाकून घ्यायला लागेल मित्र हो, तर फोडणी नाही ना. इकडे आपला काम पण चालू आता होल, तर पहिला लॅपटॉप चालू करून ठेवायला लावला आहे, तर पाहू भरून कसा तर. तर लॅपटॉप चालू केला म्हणजे बरा, मग आपले दुसरा काम करायला मोकळा. तर चला बरं परत आपले जाऊ किचनमध्ये. तर अरे ताव तर सोनालीने इकडं मसाला ते टाकून घेतलं सगळं कारल्यात, ते आता दाखवतात नाही ह्याला काय काय टाकला ते. तर त्याच मित्र हो आपला रोजचा टाकायचा नाही, टमाटी मी खात होतो ना. इकडं पहा तेल तर शिलात ना टाकत होती.
तर बघ तर आता परत तेल गरम झाला तर टाकायला लावला आहे. तर पाहू बरं, वा वा वा, फारसा भारी आवाज आहे, एक नंबर चरचर ना. तिकडं माया हवा दे बाबा बाबा ताव तर काय करू तर काय माहीत. माया का पाहू का तुम्हाला दाखवू इकडं कारली. तर पहा अशी टाकायची मित्र. अरे ना आता तर टाकली ना टाकली ना, आता कशी काय लगेच झाली. अरे ना पाहून तर माझ्या तोंडाला पाणी सारखा सुट ना. मी तर गॅसवर लगेच बंद केला ना. इकडं शिट्टी पण वाजली हो ना. आता पाहत होतो शिटी हो वाजली ना, इकडं तर कारली हो दिसत. तर काय करू ना काय नाही. तर बाबा बाबा ना माझा तर हात कारल्याकडे सारखाच आहे. तर पाहू बरं ना एक कारल्याची ना, पहा बरं कशी चमकत बाबा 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 बाबा. हो ना हात लगेच गेला माझा त्यावर. अरे हा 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 लासलू पण पाहू पण दुसरी उचलून हो ना उचलली लगेच तोंडात. बाबा बा लयशी भारी आ हा हा. तर खाना चव सांगा बरं ना, पहिलाच हा हा कर. हां तर पहा खा लाव खा लावला आहे. तर आता तुम्हाला चव सांगन. तर पहा मित्रा हो, एक नंबर सारखी लागत. वा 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 छान. तर तुम्ही अशी करून पहा ना, खान पहा, मग तुम्हाला समजेल चव ना. माझ्या तर तोंडाला अजून पाणीसारखा सुट. तर अजून एकदा तव्यावर पहा सारखा ना, परत हात गेल्यासारखा तव्यावर. तर अजून एक हात उचलल्यासारखा हात माझा ना, परत उचलला, परत तोंडात टाका. हा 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 हा. तर पहा मित्र एक नंबर. तर मी आता राहिलो थोडा वेळ तर एखादा सगळी कारली खाण टाकान. तर आता मला वाटतं बस करावा. तर पाहू ना कारली पहा कोडीक चमकदार, वा छान, एक नंबर झाला. तर चला तिकडे आता पाहू माईचा आवाज
ना कारली खात नाही खात तोपर्यंत इकडं मायरा तयारच, कारण मला कूलर पाहिजे बाबा, कारण गरम व्हायला लागला आहे. तर तिला तर कूलरशिवाय राहवत नाही. तर आता सांग कूलर, तर पहिला पहिला पाणी घेऊन ये. आता गरमीचे दिवस हो फार, तर गरम हो फार होय. तर पहा पहिला तर पाणी टाकून घे ना. मायराला तर कूलरशिवाय राहवं नाही ना, मला हो नाही राहावं जराक जराक. त्याच्यामुळं तर यो कूलर आम्ही फार जुना घेतलेला आहे मित्रा हो, झाली ही दोन एक वर्ष अशी. तर आता यात पहिला पाणी टाकून घेऊ आणि मग मस्त थंडी थंडी हवा खाऊ. तर पहा बरं ना, मायराला तर सांग कूलरच पाहिजे बाबा, टाक टाक टाक, कारण पाहिलं पाणी तर कारण टाक म्हणजे टाक. मी बोलतो का आता नको नंतर, तर बोलतो आताच पाहिजे ना. या काय करते मायरा डोल्याला. तर पाहू बरं. तर चला आता इथं टाकून घेऊ पाणी आपण पहिला. हं, तर मायरा पाणी टाकून झाला ना, आता मायरा डोल्यावर पट्टी बांधून ना बादली नेऊन ठेवायला लागली आहे. तर मित्र पाणी काय टाकताना नाही दाखवला, तर एक हाताखट बादली उचलवण आहे ना, तर इथं मायराने आता मोरीत बादलीवर नेऊन ठेवली. तर आता मस्त मायरा हवा खा एक नंबरची. तर पहा फ्रीजात काय आहे तर, तर फ्रीजात पाहू बरं बर्फ कूलरमध्ये टाकायला. तर पाहिला तर अजून तर बर्फ कडकच नाही होतील दाबून ना. तर परत आपला फेल झाला प्लॅन. तर आता रातचेच टाकायला लागेल मित्र हो. तर आता चला बरं फ्रीज बंद करू. ना मायरा तर का आलू का फ्रीजची बाबा खाऊ दे कारण. तर पाहू परत तर बंद करू चांगला पाहू. ना इकडं पहा डाल कोडीक भारी झाली, ब ब ब ब एक नंबर. विचारला झाली काय तर सांग नाही अजून तर सांग बाकी आहे, तर सांग लेट जेवण भेटल.
तर पाहू बरं, तर अजून एकदा ठेवायला लागेल असं वाटत आहे ना. पाहू बरं थोड्या वेळाने. अरे आता आलो तर डाल तर झाली, तर एवढी डाल कमी काय वाटत. तर मित्रा हो, दुसरी डाल मावशीला दिली ना. पहा किती भारी झाले हे, एक नंबर. तर आज जेवायला मजा येईल. तर चला बरं जेवण करून घेऊ. तर इथं बघा भात पण आपला झाला रेडी, कारल्याची भाजी पण ना दाल पण. तर चला आता जेवण करून घेऊ. तुम्ही पण या मित्रांनो जेवायला, मग आज सोबत जेवू, दाल पण खाऊ ना कारली पण खाऊ. तर पहा मित्रांनो कसा मस्तपैकी या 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 जेवायला. तर Video आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ना. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला असंच Video पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. Bye bye bye.